जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. आज आपण जो व्हिडिओ बनवत आहोत तो कुठल्याही प्रकारच्या माहितीचा नाही आहे, तर आपल्याला जगदंबा देवी संस्थांमध्ये एका अतिशय महत्त्वपूर्ण अशा पदासाठी एका व्यक्तीची गरज आहे आणि ते पद म्हणजे या ठिकाणचं असणारं रिसेप्शन, अर्थातच कॉल लॉग आणि सर्व त्या ठिकाणचा डेटा सांभाळणारा व्यक्ती. याआधीसुद्धा आपण एक ॲड काढली होती, जे ॲडमध्ये आपण आवाहन केलं होतं की जगदंबा देवी संस्थांमध्ये आम्हाला काम करण्यासाठी सेवेकऱ्यांची गरज आहे, जे दैनंदिन पूजापातीच्या वस्तू असतील त्या आणून देणे, मंदिर साफ ठेवणे, इतर बाकीची सर्व कामं करणे, तर अशा कामासाठी आपल्याला सेवेकरी व्यक्तीची गरज होती. त्यासाठी आपण ॲड काढली आणि महाराष्ट्रामधून त्याही वेळेला बऱ्याच जणांचे फोन आले होते. त्यातून आपण सिलेक्ट करून दोन योग्य व्यक्ती निवडले आणि ते गेल्या 3 महिन्यापासून जगदंबा देवी संस्थान येथे सेवेकरी पदामध्ये कार्यरत आहेत आणि अतिशय उत्तम पद्धतीनुसार ते इथलचं सर्व कामसुद्धा करत आहे. पण आता या ठिकाणी मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला तो असा की सध्या जो एक मुलगा आहे ज्याचं नाव दीपक आहे, तो सध्या कॉल उचलतो, परंतु तो अपडाऊन करतो. म्हणजे तो सकाळी 12 वाजता येतो आणि संध्याकाळी 5 वाजता जातो आणि 12 ते 5च्या दरम्यान त्याच्याच्याने होईल तेवढे कॉल घेण्याचा तो प्रामाणिकपणे प्रयत्नसुद्धा करतो. म्हणजे रोजचे जवळपास तो 60-70 फोन जवळपास उचलत असावा आणि 60-70 फोन उचलून त्यांना उत्तरं देऊन त्यांचा डाटा तो रजिस्टरमध्ये नोंदवतो. परंतु रोजच्या येणाऱ्या कॉलची संख्या ही 250-300च्या घरामध्ये असते. एखाद्या वेळेला तर 500-500 सुद्धा फोन महाराष्ट्रामधून दररोजचे येतात आणि यासाठी एका व्यक्तीच्याने एवढा मोठा हे कॉल सांभाळणे, रिसेप्शन सांभाळणे, योग्य लोकांना माहिती देणे, त्यांचा डाटा संग्रहित ठेवणे हे एका व्यक्तीच्याने अजिबात शक्य नाही, हे आमच्या आता लक्षात आलेलं आहे. त्यासाठी आम्हाला माझ्या घरामध्येच राहण्यासाठी आणि 24 तास अवेलेबल असणारा एक असा व्यक्ती हवा आहे, जो व्यक्ती त्या ठिकाणी पूर्णपणे भक्तांचे फोन उचलेल, त्यांना संस्थांची माहिती देईल, भेटीच्या तारखा देईल आणि सर्व पद्धतीनुसार तो डाटासुद्धा व्यवस्थितपणे संग्रहित करून ठेवेल. अशा व्यक्तीसाठी आम्ही या ठिकाणी एक ऑफर देत आहोत. जर कोणी इच्छुक असतील त्यांनी आमच्या जगदंबा देवी संस्थांच्या होनमाने सरांच्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधावा. होनमाने सरांचा मोबाईल नंबर या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे, तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत सुद्धा असेल. आता नेमकं काम काय आहे आणि त्याची व्याप्ती काय आणि त्याच्यामध्ये काय करावं लागेल काय नाही ह्या बाबीसुद्धा मी या ठिकाणी क्लिअर करून देतो. जो व्यक्ती या ठिकाणी इच्छुक असेल तो व्यक्ती किमान 12वी पास असावा, ग्रॅज्युएट असलेला अतिशय उत्तम, त्यापेक्षा अधिक शिक्षण असेल तरी चालेल, पण किमान 12वी यासाठी की त्या व्यक्तीला मराठी, इंग्लिश आणि हिंदी तीनही भाषा उत्तमरित्या वाचता येणे, बोलता येणे, लिहिता येणे गरजेचं आहे.
दुसरा मुद्दा म्हणजे या ठिकाणी त्या व्यक्तीला माझ्या घरामध्ये राहूनच त्याचं काम करावं लागेल. वर्क फ्रॉम होम he scheme इथे नाही. म्हणजे बरेच जण म्हणतात की आम्ही फोन घ्यायला तयार आहोत सर, पण आम्ही आमच्या घरी राहून घेतले तर चालतील का? तर ते तुमच्या घरी राहून घेता यासाठी येणार नाही की दोन मुद्दे आहे. पहिला मुद्दा हा की जर घरी राहून फोन घ्यायचं ठरवलं तर दररोजचे फोन तुम्ही किती घेणार हे आम्हाला कळणार नाही. याबरोबरच त्या व्यक्तींना काय उत्तरं द्यायची ही उत्तरं बऱ्याचदा माझ्यासोबत सल्लामसलत करून ठरवावी लागतात. म्हणजे बऱ्याच जणांचं असतं की बाबा आमच्या अंगातील वारं मोकळं करायचं आहे, काही जणांचं असतं आम्हाला उपासना शिबिराला यायचं आहे, काही जणांचं असतं आम्हाला ज्ञानमाळ करायची आहे, काही जण ऑनलाईन दीक्षेसाठी चौकशी करणारे असतात, तर काही जण इतर काही त्यांच्या समस्या मांडण्यासाठी कॉल करत असतात. स्वतः जो व्यक्ती स्वतःच्या घरी राहून जर कॉल उचलू असं म्हणत असेल तर त्याला प्रत्येक वेळेला भक्तांना काय उत्तर द्यायचं हे मनाने ठरवता येणार नाही. बऱ्याच वेळेला माझ्याकडून सल्ला घेऊनच ते उत्तर समोर द्यावं लागतं, तेव्हा ते अचूक पद्धतीनुसार जातं. त्यामुळे तो व्यक्ती सदैव माझ्याशी रिलेटेड असला पाहिजे, माझ्यासोबत असला पाहिजे हे ठरलेलं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला माझ्या घरी राहूनच हे काम करावं लागेल. दुसरा मुद्दा म्हणजे या ठिकाणी दररोज संध्याकाळी किती भक्तांचे फोन आले होते, त्यांची नावं काय, त्यांचे मोबाईल नंबर हे एका नोंदवहीमध्ये नोट डाऊन केले जातात आणि वेळ प्रसंगी त्या व्यक्तींना पुन्हा फोन करून माझ्यातर्फे सुद्धा चौकशी केली जाते की तुम्हाला सेवेकऱ्यांनी रिटर्न कॉल केला होता का, तुमचं आणि त्याचं बोलणं झालं का, त्या बोलण्यातून तुमचं समाधान झालंय का, तुम्हाला तारीख मिळाली आहे का, इत्यादी. वर्क फ्रॉम होम म्हणजे कोणी स्वतःच्या घरून राहून जर फोन उचलायचं म्हणत असेल तर ही बाब मला चेक करता येणार नाही. याबरोबरच या ठिकाणी जगदंबा देवी संस्थांचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग ॲप आम्ही टाकलेलं असतं की प्रत्येक भक्ताची किंवा उपासकाची किंवा जी माहिती तो विचारतोय ती सर्व रेकॉर्डिंग होत असते आणि ही सर्वच्या सर्व रेकॉर्डिंग 2-3 दिवसा मिळून एकदा मी प्रत्येक कॉल रेकॉर्डिंग ऐकत असतो. पेन ड्राईव्हमध्ये मी ती सेव्ह करून घेतो आणि रात्री झोपताना 3-4 तास अगदी मला झोप लागेपर्यंत आमचा सेवेकरी समोरच्यांना काय बोलला आणि समोरच्यांनी याला काय प्रश्न विचारला होता किंवा त्यांची काय समस्या होती किंवा त्यांना तारीख हवी होती की आणखीन काय होतं हे सर्व मी ऐकत असतो. त्यामुळे या सर्व बाबी अशा व्यक्तीकडूनच पार पाडल्या जाऊ शकतात जो या ठिकाणी स्वतः माझ्या घरामध्ये माझ्यासोबत राहतो. त्यामुळे जे कोणी इच्छुक असतील त्यांची पहिली तयारी ही हवी की त्यांना त्यांचं घर सोडून माझ्या घरी येऊन राहावं लागेल. त्यांच्या राहण्याची, जेवणाची, झोपण्याची, त्यांचे कपडे लत्ते आणि इतर काही त्यांना जीवनावश्यक वस्तू हव्या असतील त्या सर्व गोष्टींची पूर्तता ही आमच्यातर्फे केली जाईल. आणि या सर्व बाबी आमच्याकडून पुरवल्या असताना त्यांना जे काही मानधन मिळणार आहे समोरच्या व्यक्तीला, त्या मानधनामधून एकही रुपया कधीही कापल्या जाणार नाही किंवा कापल्यासुद्धा जात नाही. या आधीसुद्धा जे सेवेकरी म्हणून आलेले आहे त्यांना त्यांचं विशिष्ट मानधन दर महिन्याच्या ठराविक तारखेला मिळतंच मिळतं, परंतु त्यांच्या कपडे लत्ते, जेवण, बाकीच्या टावेल, टोपी, रुमाल, त्यांचं साबण, त्यांचे ते डोक्याचं तेल असेल, त्यांची इतर काय गोष्टी असतील, अक्षरशः कपडे धुण्यासाठी सुद्धा त्यांना या ठिकाणी आम्ही एक वॉशिंग मशीन लावून दिलेली आहे की हाताने कपडे धुवायचंही कोणाला काम पडू नये. थोडक्यात वरच्या सर्व बाबी आम्ही सांभाळून घेऊ, पण इमान इतबारे स्वतःच्या घरच्यासारखं समजून या संस्थांचे फोन तेवढ्या जिवलगपणे घेणे असा व्यक्ती या ठिकाणी मला अपेक्षित आहे. आता यासाठी जर कोणी इच्छुक असतील तर तो व्यक्ती सिंगल असावा आणि तो पुरुषच असावा, हेही या ठिकाणी मी नमूद करतो. हां, पुढे भविष्यामध्ये आपण या ठिकाणी काही राहण्यासाठी खोल्या बांधण्याचा विचार करत आहोत, तर अशा प्रसंगामध्ये मला मग जोडीनेही या ठिकाणी कोणाला नोकरीला ठेवता येईल की स्त्री आणि पुरुष, नवरा आणि बायको किंवा मायलेकरं अशी जोडी ठेवता येईल. पण आज रोजी आपल्याकडं जास्त व्यवस्था नसल्यामुळे आणि घरामध्ये मर्यादित खोल्या असल्यामुळे या ठिकाणी सध्या तरी मी पुरुषालाच, महिलेला स्थान न देता फक्त तो पुरुष असावा आणि तोही सिंगल असावा. तर असा एकटा पुरुष येऊन जर इथे राहायला तयार असेल, त्याच्या सर्व बाबी आपण पूर्ण करून त्याला त्या ठिकाणी ती जबाबदारी देऊ शकतो. तर हे नेमकं आता हे कोणी अप्लाय करावं, तर ज्यांना खरोखर जगदंबेबद्दल तळमळ आहे, जगदंबा देवी संस्थांबद्दल प्रेम आहे, माझ्याबद्दल आस्था आहे, अशांनी या ठिकाणी पुढाकार घ्यावा. पैसा किंवा पगार किंवा मानधन या विषयाकडे शून्य नजरेने बघता जगदंबेची सेवा ह्या दृष्टीने जर बघणारा व्यक्ती असेल तर या ठिकाणी तो उत्तम काम करू शकतो असं माझं मत आहे. जसं यापूर्वी उदय कुमार होनमारे सर हे या ठिकाणी कॉल घ्यायचे 6 महिन्यापूर्वी. ते नांदेडचे रहिवासी होते, स्वतः पेशाने शिक्षक होते, पण त्यांनी मानधन किंवा पगार ह्या विषयाला शून्य किंमत दिली. अगदी त्यांच्या पगारीचा दिवस 2-3 दिवस मागं पुढं जरी झाला तरी ते पगारीबद्दल कधी विषय काढत नसत. आमच्याच लक्षात यायचं की अरे यांची पगार 8 तारखेची आहे, आज 10 तारीख आहे. मग आम्ही त्यांना विचारायचो की का हो सर, 2 दिवस वर झाले, तुम्ही म्हटले का नाही? तर ते म्हणायचे पैसा कुठे पळून चाललाय. म्हणजे त्यांनी पैशाला शून्य किंमत दिली, माणुसकीला, आमच्या प्रेमाला आणि जगदंबा देवी संस्थांनी जो त्यांच्यावर कार्यभाग दिला होता त्या कार्याला अधिक महत्त्व दिलं. अशाच व्यक्तीची आम्हाला या ठिकाणी गरज आहे किंवा अपेक्षा आहे. या ठिकाणी मानधन साधारणतः किती दिलं जाईल हे तुम्हाला फोनवरती कळवण्यात येईल. साधारणतः ते अगदी जास्तही नसणार आहे आणि एकदम कमीसुद्धा नसणार आहे. सर्वसाधारणपणे एका माणसाचं व्यवस्थितपणे चालावं एवढं ते राहणार आहे. आणि मुळामध्ये राहणं, पिणं, जेवण सर्व गोष्टींची पूर्तता आम्हीच करत असल्यामुळे साहजिकच जो पैसा मिळणार आहे तो त्या व्यक्तीला सेव्हिंग म्हणूनही मागे टाकता येईल किंवा स्वतःच्या घरी फॅमिलीला सुद्धा पाठवता येईल. आणि त्यामुळे साधारणतः एका सर्वसाधारण कुटुंबाचं घर महिन्याला चालावं एवढा पगार तो नक्की असणार आहे. एकदम कमी नाही, एकदम जास्त नाही.
इथे तुम्ही होनमाने सरांशी कॉल करून त्याबद्दल चर्चा करू शकता. आणि जे इच्छुक असतील त्या इच्छुकांनी काय करायचं आहे, तर थेट आमच्या भेटीसाठी न येता जो होनमाने सरांचा मोबाईल नंबर या ठिकाणी आम्ही व्हिडिओमध्ये दिलेला आहे त्या मोबाईल नंबरच्या व्हॉट्सअपवरती स्वतःचं रिझ्यूम पाठवून ठेवणे अपेक्षित आहे. कॉल न करता स्वतःचा फोटो, स्वतःच्या आधार कार्डचा फोटो, आधार कार्डचा फोटो टाकत असताना तो आधार कार्डवरील पत्त्यासहित टाकावा आणि याबरोबर स्वतःचा करंटमधील एक फोटो, मग ती सेल्फी असेल किंवा कुठलाही एखादा पिक्स चित्र असेल ते त्यावरती पाठवून ठेवावं. आणि तुमची जन्मतारीख किती आहे आणि तुमचं शिक्षण किती झालेलं आहे, तुम्ही हिंदी, मराठी आणि इंग्लिश वाचू शकता का, मराठी, हिंदी आणि इंग्लिश बोलू शकता का. इंग्लिशमध्ये बोलता येत नसेल तरी हरकत नाही, परंतु हिंदी मराठीमध्ये व्यवस्थित बोलणं अपेक्षित आहे, कारण बरेच हिंदी भाषिक भाविकसुद्धा राज्यातून आणि परराज्यामधून आपल्याला कॉल करून माहिती विचारत असतात. तर अशा व्यक्तीची आम्हाला अपेक्षा आहे. पुढील विषय म्हणजे तो व्यक्ती पूर्णपणे निर्व्यसनी असावा. त्याला दारू, बिडी, सिगारेट किंवा इतर कुठली व्यसनं नसावीत, कारण हे जगदंबेच्या मंदिरामध्ये राहून त्याला हे कार्य करायचं आहे. त्याला जगदंबेच्या मंदिरातील एक खोली देण्यात येईल, त्या खोलीमध्ये त्याचं राहणं, खाणं, पिणं, झोपणं असेल, परंतु त्याचा अधिकाधिक वेळ माझ्यासोबत आणि जगदंबेच्या सहवासामध्ये जात असल्यामुळे निर्व्यसनी व्यक्तीलाच या ठिकाणी प्राधान्य आहे किंवा त्यालाच ही नोकरी आहे, त्यासाठी निर्व्यसनी व्यक्तीनेच अप्लाय करावा. आणि मला वाटतं की माणूस जेव्हा एखाद्या पुण्यकार्यामध्ये जातो तर तो काही ना काही शिकून जातो, अनुभव घेऊन जातो. जसं तुम्हाला मी सांगतो, मी स्वतः माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना यांच्या घरी 3 वर्ष होतो. नाना स्वतः निरक्षर आहे, शाळा शिकलेले नाही, तर ते मला काही वेद, अध्ययन, पुराण किंवा ते साधनेचे मंत्र हे शिकवू शकत नव्हते. परंतु त्यांच्या सहवासामध्ये मला पेशंट हँडल कसे करायचे, एखाद्या पेशंटचा उतारा कसा करायचा, पूजा कशा बांधायच्या, मंत्र कसे म्हणायचे, ह्या सर्व गोष्टी 3 वर्षामध्ये सखोलपणे शिकता आल्या. माझे दुसरे गुरु स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराज शिवपंथी, हे स्वतः संन्याशी असल्यामुळे त्यांचं तर स्वतःचं घर नव्हतं, पण स्वामी जेव्हा माझ्या घरी येऊन राहायचे तर 8-8 दिवस मी स्वामींचे पाय दाबायचो. त्यांच्याकडून मी ध्यान, धारणा, योग, न्यासविधी, खिलनविधी, आपल्या साधनेचे मार्गातील इतर विधी किंवा आपल्या उपासना शिबिरामध्ये ज्या आपण सखोल गूढ तांत्रिक क्रिया करून घेतो, या सर्व क्रिया मला त्यांच्याकडून बघून शिकून घेता आल्या किंवा सहवासामध्ये शिकता आल्या. तर इथे जो कोणी कॉल घेण्यासाठी मुलगा येईल तो मुलगा या ठिकाणी फक्त कॉल घेऊनच जाणार आहे का, तर नाही, तो या ठिकाणी बराचसा अनुभव घेऊन जाणार आहे, जगाचे बरेचसे प्रश्न त्याला कळणार आहे, या ठिकाणी आध्यात्मिक वारसा त्याला मिळणार आहे. आणि माझ्यासोबत राहिल्यामुळे साहजिकच थोडंफार का नाही होईना तो काही ना काहीतरी नवीन तंत्रशास्त्रातील किंवा शाक्तपंथातील विधी, नियम, मंत्र असेल थोडेफार शिकूनच जाणार आहे. त्यामुळे ज्यांना ह्या क्षेत्रामध्ये आवड आहे अशांनी सुद्धा अप्लाय करायला हरकत नाही.
परंतु किमान 6 महिने जो व्यक्ती माझ्यासोबत राहू शकेल अशा व्यक्तींनीच आमच्याशी संपर्क साधावा. कारण एकदा एखाद्या व्यक्तीकडे जबाबदारी दिली की नवीन व्यक्ती तिथे ती जागा घेण्यासाठी एकदम ॲबल ठरत नाही. कारण ती पद्धत समजावून घेणे आणि त्यामध्ये त्या जागेत बसणे याला 8 दिवस लागतात. कॉल कसे उचलायचे, उत्तरं काय द्यायची, शेड्यूल कसा आहे, कुठल्या शिबिरात कुठली लोकं बसवायची, कुठल्या माणसांना कुठली उत्तरं द्यायची, हे सर्व नवीन माणसाला शिकायला एकूण 8 दिवस तरी जातात. त्यामुळे एखादा व्यक्ती जर 1-2 महिने करून ऐन वेळेवर सोडून निघून जाणार असेल तर ऐन वेळेवर दुसरा व्यक्ती शोधणे आमच्याच्याने शक्य नाही, त्यासाठी आम्हालाही वेळ हवा. त्यामुळे किमान 6 ते 7 महिने किंवा 1 वर्ष किंवा किमान 6 महिने ज्यांची इथे येऊन राहण्याची तयारी आहे अशा व्यक्तींनीच पुढाकार घ्यावा. या ठिकाणी त्यांना जर सोडून जायचं असेल किंवा सेवेमधून निवृत्ती घ्यायची असेल त्यांनी आम्हाला ती 15 दिवस आधी कळवावी, म्हणजे आम्हाला पुढच्या तयारीला लागता येईल. आणि ह्या सर्व विधी नियम अटी मान्य असतील तरच श्री होनमाने सरांच्या मोबाईल नंबरवरती कॉल न करता व्हॉट्सअपवरती त्यांना स्वतःचा डाटा, स्वतःची माहिती आणि स्वतःची इच्छा त्या ठिकाणी तुम्ही बोलून पाठवू शकता. ज्या ज्या व्यक्तींचे या ठिकाणी आपल्याकडे बायोडाटा रिझ्यूम येईल त्या व्यक्तींना या ठिकाणी एक दिवस बोलावून घेण्यात येईल, प्रत्यक्ष त्यांच्याशी माझा संवाद होईल, त्यांना कामाची व्याप्ती समजावून देता येईल आणि अशा निवडक व्यक्तींपैकी योग्य असणाऱ्या 1 किंवा 2 व्यक्तींना, साधारणतः 2 व्यक्तींचीच गरज आहे, किमान 2 व्यक्तींना या ठिकाणी कॉल घेण्यासाठी, रिसेप्शन सांभाळण्यासाठी प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे 2 सेवेकऱ्यांना याआधी नोकरी दिलेली आहे, ते मंदिराची सेवा करतात. 2 जण फक्त कॉल घेण्यासाठी हवे आहे आणि कॉल घेणाऱ्या व्यक्तीकडून सेवेची कार्य करवून घेतली जात नाहीत, हेही या ठिकाणी मी सांगतो. म्हणजे कोणाला वाटेल की आता आम्हाला कॉल घेण्यासाठी बोलावलंय तर आमच्याकडून झाडू मारून घेतील का, भांडी घासून घेतील का, काही बाहेरची सामान आणायला लावतील का किंवा घरातील वस्तू आवरायला लावतील का, तर ही कामं सेवेकऱ्यांची आहे. त्यांना त्यांचं मानधन आणि कर्तव्य वेगळी दिलेली आहे. कॉल घेणाऱ्या व्यक्तीकडून अपेक्षित एवढं आहे की रात्री 12 वाजता जरी फोन येत असेल तरी त्या व्यक्तीने तो उचलावा. रात्री 12 ते सकाळी 9 या वेळेमध्ये त्यांनी फोन बंद करून ठेवावा, परंतु सकाळी 9 ते रात्री 12 या संपूर्ण 9 तासाच्या 12 तासाच्या बॅचमध्ये त्या व्यक्तीने फोन उचलणे, व्यवस्थित उत्तरं देणे, आलेल्या व्यक्तींचे शंका रजिस्टरमध्ये लिहून ठेवणे, आलेल्या व्यक्तींचा डाटा संग्रहित ठेवणे, आलेल्या व्यक्तींचे रेकॉर्डिंग संग्रहित ठेवणे आणि व्यवस्थित तपशीलवारपणे त्या ठिकाणी स्वतःचा गोषा तयार ठेवणे हे त्यांची प्रमुख कर्तव्य असतील. जे यामध्ये इच्छुक असतील त्यांनी नक्की या ठिकाणी संपर्क साधावा आणि बघूया आता ज्यांची इच्छा असेल त्यांनी नक्की संपर्क साधा. जय जगदंब, नमो आदेश.